नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. युवा प्रबोधन साहित्य मंच व योगा प्रवर्तक सामाजिक संघटना यांच्या वतीने पहिले राज्यस्तरीय विद्रोही कवी संमेलन आणि पुरस्कार प्रदान सोहळा दोन हजार चोवीस तळेगाव दाभाडे येथे संपन्न झाला. संमेलनाची सुरुवात मारुती मंदिर चौक ते सभागृहापर्यंत संविधान रॅलीने करण्यात आली.
सर्वजण एकत्र आलेले आहेत. तर सांगायचा उद्देश हाच आहे की संविधान दिंडी काढताना इथं कोणत्याही जाती धर्माचा लेबल घेऊन या ठिकाणी कवी वर्ग आलेला नाही आहे. सगळी बंधुत्वाने आणि समतेने या ठिकाणी आलेले आहेत आणि संविधान दिंडी यशस्वीरित्या येथून आपण पार पाडलेली आहे.
आता पहिले हे विद्रोही साहित्य संमेलन सागरभाऊ वाघमारे यांनी जे आयोजित केले आणि त्याची सुरुवातही खूप छान पद्धतीने झाली संविधान रॅली काढून. ही संविधानाच्या माध्यमातून सर्वांना एकच विनंती आहे की त्यांनी की सर्वांनी एकत्रित यावं. स- जसं म्हटल्याप्रमाणे स्वातंत्र्य बंधुता आणि स्वातंत्र्य बंधुता आणि राजकीय आर्थिक कुठल्याही अशा पक्षांचं हे कुठल्याही पक्षाचं हे संमेलन नसून एक आपला नवोदित कवी आणि कवयित्रींना हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याचं कार अ, कार्य आमच्या सागरभाऊ वाघमारेंनी केले. त्यांना या पहिल्या विद्रोही साहित्य संमेलनापूर्वी मी ॲडव्होकेट उमाकांत आदमाने यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तळेगाव हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या भूमीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागलेले आहेत, कारण की इथं असणारा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असणारा बंगला आहे. आणि असे या ठिकाणी या तळेगाव शहरामध्ये विद्रोही जे या ठिकाणी कवी संमेलन होत आहे हे या ठिकाणी मावळ तालुक्यामध्ये प्रथमच या ठिकाणी भरवलेलं आहे. आणि अतिशय सुंदररित्या तळेगाव शहरामधून संविधान या ठिकाणी रॅली जी या ठिकाणी निघालेली आहे, कारण की काही पानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची पानं जी आहेत ती तळेगावमध्ये लिहिली असल्यामुळं इथं संविधान भूमी म्हटलं जातं आहे. आणि म्हणून संविधान दिंडी या ठिकाणी संविधान असणारी रॅली जी आहे या ठिकाणी खऱ्या अर्थानं इथून निघालेली आहे. आणि या ठिकाणी अतिशय सुंदररित्या हे कवी संमेलन जे विद्रोही होणार आहे या ठिकाणी अतिशय सुंदररित्या जे या ठिकाणी नियोजन जे केलं आहे ते सन्माननीय माझे सहकारी मित्र आणि अत्यंत म्हणजे चांगला कार्यकर्ता सागरभाऊ वाघमारे असतील, आदरणीय आकाश कांबळे असतील, आदरणीय समाधान सोनवणे असतील, सचिन मोरे मावळ परिसराचे या ठिकाणी आणि सर्वजण या ठिकाणी खऱ्या अर्थाने या कामामध्ये त्यांनी कुठलाही पक्ष पार्टी कुठल्याही या ठिकाणी राजकारण न करता अतिशय सुंदररित्या माणुसकीचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा समता ज्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे हा रॅली अतिशय सुंदर झालेली आहे. तरी मी त्यांना माय रमाई फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम. नमो बुद्धाय.
विद्रोही साहित्य विचार मंचच्या वतीने सागर भाऊ वाघमारे यांनी पहिलेच विद्रोही कवी संमेलनाचं आयोजन इथं केलेलं आहे. आणि मावळच्या भूमीला शौर्याचा इतिहास आहे. शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना एकत्र घेऊन जी स्वराज्याची स्थापना केली त्याचं बीजारोपण ह्याच भूमीतून झालेलं आहे. आणि सर्व जाती धर्माचे लोक कसे एका छताखाली येतील हे जो महाराजांची जी भावना होती आणि त्यालाच पुढे घेऊन संविधानाच्या रूपाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची अ, संविधानाची निर्मिती केली, न्याय, बंधुता, समानता ह्या मूलसूत्रावरती आधारित. तर मी सागर वाघमारे यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
जय भीम, जय शिवराय. तसेच आज सर्व जे संविधान दिंडी जी निघलेली आहे ती अतिशय यशस्वीपणे पार पडलेली आहे. याच्या मागचा उद्देश एकच आहे की आज जे काही सर्वजण कार्यक्रम करतात, पण आमचा एक उद्देश होता की प्रत्येक जो हा जो कार्यक्रम घेतो या कार्यक्रमातून एक भारताचे संविधान हे कसे जपले पाहिजे आणि त्या त्याचा आदर कसा केला पाहिजे, या कार्यक्रमातून आम्हाला ते सर्व समाजाला म्हणा, सर्व तळेगाववासियांना दाखवून द्यायचं होतं की बाबा भारतीय संविधान अजून जागृत आहे आणि त्याला अजून जागृतीकडे नेण्याचा प्रयत्न करा. कार्यक्रम कुठलाही असू दे, संविधान हा संविधान हा एक लाख मोलाचा आपल्याला एक हिरा दिलेला आहे, कोहिनूर हिरा दिलेला आहे आणि तो सर्वांनी आपला कुठं ना कुठं तरी आपल्या ध्येयाने पोचवत राहावा ही माझी नम्र विनंती होती आणि त्याच विनंतीला मान देऊन आज हे संविधान दिंडीचा कार्यक्रम आज सक्सेसफुल करण्यात आलेला आहे. आणि याच अर्थाने मला आज खरंच खूप आनंद वाटला की आज तळेगाव शहरामध्ये हा दिंडीचा प्रोग्राम एक संविधान जनजागृतीचा प्रोग्राम करण्यात आला. त्याच्याबद्दल मी सर्व कवींचे मी मनापूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढं कवी कवींच्या वाटचालीसाठी मी त्यांना पुढं शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिव.
जय भीम. मी वैभवी घारगावकर. आज सागर भियाणे इथे राज्यस्तरीय लेवलवरचं कवी संमेलन आयोजित केलं आहे आणि त्याचं पहिलं मुख्य कार्यक्रम म्हणजे संविधान रॅली घेतली. या कवी संमेलनामध्ये त्यांनी महिलांना पण तेवढ्याच पद्धतीनं प्राधान्य दिलं आहे आणि महिलांना प्राधान्य दिल्या कारणाने सावित्रीबाई जिजाऊ तसेच रमाई, अहिल्याबाई या सर्व क्रांतिकारी महिलांचे विचार आज इथल्या महिला विद्रोहीपणाने मांडणार आहेत. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते आणि त्यांना लाख लाख मंगलकामना देते. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज यु युवा प्रबोधन साहित्य मंच तसेच युगप्रवर्तक सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ तसेच त्यागमू त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर आणि सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या जयंती जयंतीनिमित्त तळेगाव नगरीमध्ये विद्रोही कवी संमेलन आयो आयोजित केलेले आहेत. आत्ताच संविधान दिंडी रॅली झालेली आहे. संविधान दिंडी रॅली काढण्यामागचा उद्देश हाच आहे की संविधान हे प्रत्येकाच्या घरामध्ये गेलं पाहिजे आणि त्यानुसार सर्वांनी त्याचं आचरण केलं पाहिजे. चांगला असा प्रतिसाद या कार्यक्रमाला, रॅलीला भेटलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कवी वर्ग इथं उपस्थित राहिला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय भीम.
छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा जय जिजाऊ, जय जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय संविधान,
विजय असो. विजय असो. जय शिवराय, जय शिवराय. विजय असो. जय संविधान.